दुपारचा व्हिडिओ जसं मी म्हणालो होतो तसा मी पुन्हा आलो आहे. त्यात या व्हिडिओचं शीर्षकही काहीसं अटपटं घेऊन आलो आहे, देवाकाका ॲट davos नाका. थंबनेलवरचं चित्र जे आहे ते दावोसमधल्या इंडिया पॅव्हेलियनच्या बाहेरच्या रस्त्यावरचं आहे, जिथं देवाभाऊ मस्तपैकी वॉक करताना दिसत आहेत आपल्याला. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जे काही लोक प्रेमानं देवाभाऊ म्हणतात, लाडक्या बहिणींचा तर तो आहेच देवाभाऊ, पण इतरही काही भाऊबंद आहेत त्यांचाही हा देवाभाऊ आहे. आणि हा देवाभाऊ त्या मंडळींच्या पोराबाळांचा लागतो देवाकाका. आपला देवाकाका मुख्यमंत्री बनला आणि त्याचा पहिलाच परदेश दौरा हा दावोसला. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या निमित्तानं देवाकाका दावोसला गेलेत, पोरं खुश आहेत. तर मित्रो, या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis davos दौऱ्यात पहिल्या दिवसापासून वन बाय वन एक एक कंपन्यांसोबत उद्योगविषयक करारमदार करताना दिसत आहेत. अखेरचं वृत्त हाती येईपर्यंत, असं म्हणतात ना, अखेरचं वृत्त हाती येईपर्यंत आज महाराष्ट्रानं 15,70,000 करोड रुपयांचे तब्बल 54 MOUs sign केलेले आहेत. सामंजस्य करार ज्याला म्हणतो आपण. आता त्यात नागपूरला थोडंसं झुकतं माप जरी असलं तरी इतर जिल्ह्यांनाही अनेक प्रकल्प मिळालेले आहेत. हे सामंजस्य करार बहुतांश भारतीय कंपन्यांसोबत झालेले आहेत दिसतंय. त्यात एक आर्सेलर मित्तल आणि सुमिटोमो ही जपानी कंपनी या परदेशी कंपन्या आहेत. पण पुन्हा भारतातले पोटदुखे जे आहेत ते जागे झाले आणि त्यांनी नवीन टूम काढली. वर्तमानपत्रातली एक बातमी दाखवत प्रश्न विचारला आहे की एक तरी कंपनी परदेशी आहे का हे दाखवा. भारतातून स्वित्झर्लंडला जायचं, ते पण सर्वसामान्यांच्या पैशातून जायचं, महागड्या हॉटेलमध्ये राहायचं, जाताना आपले 100 कार्यकर्ते घेऊन जायचे, महाराष्ट्रातच असलेल्या अगोदरच्या कंपन्यांसोबत MOU करायचे आणि मग चहा पाण्यावर चालणाऱ्या पत्रकारांनी त्याचं कौतुक करायचं. यांचे पाळीव चालतात ते, हे पाळीव पत्रकार ते कशावर चालतात? चहा बिस्किटांवर, म्हणून त्यांना चाय बिस्कुटे म्हणतो आपण. मग mahayuti चे जे समर्थक आहेत ना त्यांना काय म्हणायचं तर चाय पाणीवाले असंच म्हणणार नाही. असो, यांच्या अकलेच्या मर्यादा या इथंच उघड्या पडतात. चहा बिस्किट, चहा पाणी, फार फार तर चहा खारी, चहा टोस्ट, त्याच्या पुढे जाऊ शकत नाहीत. davos कुठे, हे कुठे चहा पाणीवाले. तर davos हे एक असं इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म आहे की जिथं महाराष्ट्रातल्याच नाही तर जगभरातल्या कंपन्या आपापल्या बिझनेस एक्सपान्शनसाठी येतात आणि जगभरातल्या सगळ्याच देशांचे प्रतिनिधी आपापल्या देशात जास्तीत जास्त बिझनेस खेचून नेण्याचा प्रयत्न करत असतात. हे बिझनेस खेचून नेण्यात नेहमीच ऑस्ट्रेलिया, युरोप, अमेरिका हे खंड आघाडीवर असायचे. भारतानं 2014 नंतर जगाला दावोसमधल्या या फोरममध्ये आपली दखल घ्यायला भाग पाडलं. महाराष्ट्राचं स्वतःचं असं औद्योगिक धोरण आहे, त्याला नाव आहे मॅग्नेटिक महाराष्ट्र. या मॅग्नेटिक महाराष्ट्र या नावानं देवेंद्रजींनी या धोरणाला आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आधी सुभाष देसाई यांना तर मागच्या टर्मपासून जे उद्योगमंत्री आहेत uday samant, त्यांना हाताशी धरून फडणवीस महाराष्ट्राला मॅग्नेटिकली चमकवण्याचा प्रयत्न करतायत. सध्या जी जहरी टीका होताना दिसते ना, त्यात ज्ञानबाची मेघ कुठे लपली आहे तेही सांगतो. तर मान्य की या कंपन्या महाराष्ट्रातल्याच आहेत ज्यांच्याशी महाराष्ट्र सरकारने MOUs केलेले आहेत, पण हे MOUs दावोसमध्ये होणं खरं तर कुठल्याही कंपनीला प्रतिष्ठेचं वाटतं, म्हणून दावोसमध्ये जाऊन हे MOUs व्हावेत ही त्या कंपन्यांची इच्छा होती. दुसरी बाजू फडणवीसांना टार्गेट करणं, त्यात झालं असं की या कंपन्या ज्या महाराष्ट्रातल्या आहेत असं म्हटलं जातं आहे, त्यांना इथेच महाराष्ट्रात भेटणं आणि त्यांच्यासोबत MOU करणं का जमलं नाही फडणवीसांना, हा प्रश्न विचारला जातो आहे. तर सत्ता स्थापनेपासून जो जांगडगुत्ता राज्यात सुरू आहे तुम्ही बघितलं आहे, कधी याची नाराजी कधी त्याची नाराजी, त्यात मध्ये मध्ये नको नको ती आंदोलनं, मग कुणाची तरी मर्डर होते, मग त्या सगळ्या गोष्टींचा ठिकरा जो काही फोडला जातो आहे तो गृह खात्यावर, गृहमंत्री असलेल्या मुख्यमंत्री असलेल्या devendra fadnaviसांवर. आता या सगळ्या जो काही मी जो म्हणालो जांगडगुत्ता, या जांगडगुत्त्यातून जर वेळ मिळाला तर देवेंद्रजी राज्यासाठी उद्योग मागून आणतील ना, या कंपन्यांना संपर्क साधतील ना. पण आता आयती ही या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची संधी मिळाल्यानंतर फक्त अशा निराधार आरोपांना घाबरून टीका होईल किंवा होते म्हणून हातपाय गाळून तिथं जाणं टाळायला हवं होतं का फडणवीसांनी? टीकाकारांचा मूळ उद्देश तोच होता, अकेला देवेंद्र क्या क्या करके दिखाता है त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्याचा धसका घेतलेल्या लोकांना davos येऊन जाऊन आल्पच्या रांगांमधलं छान एखादं महागडं 5 स्टार हॉटेल एवढंच वाटतं. जनतेच्या लोकांच्या पैशातून घडलेली ही टूर दिसते, सोबत न नेलेले 100 कार्यकर्ते दिसतात. खरंच देवेंद्रजींच्या टीममध्ये 100 कार्यकर्ते गेलेत का हो दावोसला? कार्यकर्ते म्हणतोय मी. किती कॅबिनेट मिनिस्टर्स आहेत, किती डिपार्टमेंटल सेक्रेटरीज आहेत आणि किती मदतनीस आहेत, याचा आकडा जरा नीट बघावा या टीकाकारांनी. एक उद्योगमंत्री uday samant, अश्विनी भिडे आहेत, पी अनबलगन नावाचे ते उद्योग विभागाचे ते सचिव आहेत, MMRDA आणि MIDC, CIDCO यांचे काही निवडक अधिकारी, एवढीच टीम दावोसला गेलेली आहे. यातले कोण कोण देवाभाऊंचे कार्यकर्ते आहेत जरा ट्विट करताना ही लिस्ट टाकावी त्यांच्या ट्विटरवर. कोण भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांची लिस्ट टाकावी, की कोण बर्फ बर्फ खेळण्यासाठी सोबत नेलेले सवंगडी आहेत.
आता हा झाला एक भाग, सद्यस्थिती. काही वर्षांपूर्वी, म्हणजे फार फार वर्षापूर्वी असं नाही म्हणणार, काही वर्षांपूर्वी अशी परिस्थिती होती. वडील उद्धवजी मुख्यमंत्री होते आणि लेक आदित्य पर्यावरण मंत्री. असा जेव्हा या राज्याचा कारभार हाकला जात होता तेव्हा तर सामान्य प्रशासन विभागाची परवानगी आहे की नाही हा संभ्रम असताना काही सचिव पदावरच्या श्री वसव, मिस्टर अँड मिसेस अशा जोडगोळ्या आदूबाळासह बर्फात हुंदडायला गेलेल्या होत्या. या जोडप्यातल्या एकाचा वाढदिवस होता म्हणे त्या दौऱ्याच्या दरम्यान. मग जोडीदारातल्या एकानं सरप्राईज द्यायला थेट लंडनला हजर होत आदित्य ठाकरेंनी तिथं भाड्यानं घेतलेल्या त्या एअरबीएनबी फ्लॅटची बेल जी आहे ती भल्या सकाळ सकाळी वाजवली आणि त्यातल्या आतल्या फ्लॅटमधल्या लोकांची जी भंबेरी उडाली त्या गमतीत, म्हणजे आत काय चाललं होतं माहीत नाही, अनेकांची बिंग फुटता फुटता वाचली होती म्हणे. हे खरं की खोटं हे फक्त उपस्थितांनाच ठाऊक तिथल्या, कारण ही बातमी बाहेर आली आहे ती काही सूत्रांच्या माहितीनुसार बरं का, काही ब्लॉगवर लिहून आलेलं आहे. आणि हे जे काही दौरे किंवा हा दावोसचा बिझनेस फोरम अटेंड करण्यासाठी जे जनतेच्या कररूपी दानातून जमा झालेले पैसे खर्च झालेत, तसे ते मावा आघाडीच्या काळातल्या या एअरबीएनबीवर देखील खर्च झालेले आहेत. मी या बर्फ बर्फ खेळू चला नावाच्या दौऱ्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मागेच बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जरूर बघा. तर मित्रो, देवाकाका ॲट davos नाका जबरदस्त सुपरहिट ठरलेले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतल्यानंतर या पहिल्याच परदेश दौऱ्यात जबरदस्त अशी कामगिरी करून दाखवलेली आहे. दावोसमधल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा अजून एक दिवस अद्याप शिल्लक आहे. तोवर 16 लाख करोडचे उद्योग व्यवसाय महाराष्ट्रात आणण्यासाठी सामंजस्य करार झालेले आहेत. अजून काय हवं आहे? फक्त आता हे सगळे MOUs प्रत्यक्षात उतरले जावेत आणि राज्यातल्या बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात एवढीच अपेक्षा आहे. छोट्या छोट्या उद्योजकांना कच्चा माल सप्लाय करण्याची कामं मिळावीत. येन केन प्रकारेण महाराष्ट्र समृद्ध व्हावा हीच सर्वसामान्यांची इच्छा आहे आणि जनसामान्यांशी नाळ जोडलेला नेता devendra fadnavis ही इच्छा पूर्ण करतील अशी आशा आहे. बाकी सुज्ञास अधिक सांगणे न लगे, त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. धन्यवाद, नमस्कार.